सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्र उत्सवाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या नवरात्री शारदीय नवरात्र उत्सव असं का म्हणतात? कारण हा शरद ऋतूमध्ये साजरा केला जातो, त्यामुळे ह्या सणाला शारदीय नवरात्र उत्सव असं म्हटलं जातं. आज आहे प्रतिपदा, म्हणजे पहिला दिवस. आज आपले घटस्थापना होते. आज आपण माता शैलपुत्रीची स्थापना करतो आणि तिची पूजा करतो.
घटस्थापनेला घटामध्ये देवीची स्थापना करून 9 दिवस नंदादीप प्रज्वलित करून मनोभावे देवीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. हे पार्वती मातेचेच रूप आहे. हिच्या एका हातामध्ये त्रिशूळ आणि दुसऱ्या हातामध्ये कमळ आणि ती नंदीवर स्वार झालेली दिसते. आज आहे गुरुवार. आजचा रंग आहे पिवळा, त्यामुळे आज मी पिवळ्या रंगाची गढवाल साडी परिधान केलेली आहे. मला साड्यांची खूप आवड आहे आणि त्यातून हँडलूम साड्या तर माझ्या फार जिव्हाळ्याच्या. आजची ही जी साडी आहे ही हातमागावर विणलेली तेलंगणा राज्यातील गढवालमधील आहे. त्याची आपण वीण बघू शकता. एक पर्टिक्युलर प्रकारची एक ही पदरावर आणि ही बॉर्डरवर अशा प्रकारची विणली जाते. त्यातून आपण ओळखू शकता गढवाल साड्या. ही प्युअर सिल्कची गढवाल आहे. आपल्याला ती कॉटनमध्ये पण येते, म्हणजे बॉडी कॉटनची असते, पदर आणि बॉर्डर सिल्कची असते. त्याला त्यांनी एक नवीन नाव दिलंय, सिको, म्हणजे सिल्क आणि कॉटन मिळून त्यांनी सिको म्हणून एक नाव केलंय आता नव्याने असं. पण मला पर्टिक्युलरली ह्या गढवाल साड्या फार आवडतात. म्हणजे त्यांचा पोत एक खूप छान असतो, त्या बसतात चांगल्या आणि दिसतातही चांगल्या. तर ह्या लिंबू कलरमुळे एकदम आपल्याला असं फ्रेश वाटतं. आणि हा जो पिवळा रंग आहे तो ऊर्जा, आनंद आणि प्रकाशमानतेचे प्रतीक आहे.
नवरात्रीमध्ये आपले 9 दिवस उपवास असतात. आज मी मखाना, हे बघा, हे त्याची खीर बनवते. हे थोडं तूप टाकलंय, त्याच्यामध्ये थोडं हे मखाने परतून घेऊया. आणि हे पिस्ता आणि बदामचे काप आहेत, ते पण थोडे परतून घेऊया त्याच्यासोबत. त्याच्यामध्ये साखर टाकायची. आज नवरात्रीचा पहिला दिवस. आजचा रंग आहे पिवळा. आज मी पिवळं डेकोरेशन केलं आहे, पिवळी साडी नेसणार, तर त्यामुळे आजचा प्रसादही पिवळा असावा असं वाटत होतं, म्हणून मी आज हे केसरचं दूध, जरा केसर जास्त टाकलं आणि त्याचा पिवळा रंग, हा एकदम नॅचरल येलो कलर आहे, त्यामुळे आजचा नैवेद्य पण पिवळाच आहे. ही खीर तयार झालेली आहे. हे पटकन शिजतात, म्हणजे 5-1 मिनिटात होऊन जातात. आज नवरात्रीचा पहिला दिवस. आजचा रंग आहे पिवळा, त्यामुळे मी आज सगळी सजावट पिवळ्या रंगाची केलेली आहे. हे देवीला पिवळ्या रंगाचं वस्त्र नेसवलेलं आहे. हे कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचा हा मुखवटा आहे माझ्याकडे. हे देवीला कोल्हापुरी साज घातला आहे. आज सर्व देवांना पिवळ्या शेवंतीची फुलं वाहिली आहेत.
महालक्ष्मी देवी. आजचा प्रसाद पण पिवळ्या रंगाचा ठेवला आहे. केळी, मोसंबी आणि ही केसर घातलेली मखानाची खीर, सोनचाफा, झेंडू अशी पिवळ्या फुलांची आरास केलेली आहे. ही बघा, ही एक रांगोळीचाच प्रकार आहे. ही सुपामध्ये देवीचा मुखवटा आहे, हळदी कुंकू, बांगडी, असं सगळं सौभाग्याचं लेणं आहे देवीचं. कशी वाटली आजची सजावट मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी.